सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गावभाग केशवनाथ मंदिर जवळ बंद वाड्यामध्ये दुर्गंधी येत असल्याची माहिती सांगली शहर पोलीस ठाण्यास कळवताच सांगली शहर पोलीस ठाणे व स्पेशल रेस्क्यू फोर्स पथक दाखल झालं. घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह बाहेर काढला. मृतदेह किमान 1 महिना ते 1.5 महिना इतका कालावधीचा असावा. मृतदेह पुरुष जातीचा असून मृताचं वर्णन बेवारस, पूर जातीचा, अंदाजे वयवर्ष 40 ते 50 वर्ष. प्रेत शरीराचा भाग जळलेल्या व हाडांचा सापळा दिसत असलेल्या स्थितीत केशवनाथ मंदिर जवळ पडका चौगुलेवाडा गावभाग सांगली येथे मिळून आलाय. सदर मयताच्या अंगावर भायांचा गोल गळ्याचा टी शर्ट, कुजलेल्या हाफ बरमुडा, डाव्या पायाच्या गोट्याजवळ काळा दोरा बांधलेला असा मृतदेह मिळून आलाय. तरी सदर वर्णनाचे कोणाकडे मिसिंग अगर काही माहिती असल्यास सांगली शहर पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा. तसेच या स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आकाश कोलप, अमर तेलसंग इत्यादी मृतदेह रेस्क्यू करून सांगली शासकीय हॉस्पिटल येथे पुढील तपासासाठी पाठवण्यात आला.